ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ नगरपालिकेतील कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. वंचितचे प्रवीण गोसावी यांनी ही मारहाण केली आहे. मारहाणीच्या निषेधार्थ नगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करत निषेध व्यक्त केलाय. अंबरनाथच्या मटका चौकात भली मोठी जाहिरात फलक आहे. या अनधिकृत जाहिरात फलकावर तोडक कारवाई करावी अशी मागणी प्रवीण गोसावी यांनी केली होती. यानंतर भंडार विभागाचे सचिन गायकवाड आणि त्यांच्या पथकाने कारवाई केली, परंतु ही कारवाई थातुरमातुर असल्याचं गोसावी यांचं म्हणणं आहे. पुन्हा निष्कासन व्हावं यासाठी आज नगरपालिकेत गोसावी हे जाब विचारण्यासाठी आले होते. यावेळी सचिन गायकवाड आणि प्रवीण गोसावी यांच्यात वाद होऊन थेट मारहाण झाली आहे. दरम्यान गोसावी यांनी मारहाण न झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. कर्मचारी हे अंगावर धावून आल्याचं बोललं जात आहे.
गेल्या आठ महिन्यापासून शहरातील अनधिकृत होर्डिंग संदर्भात मी नगरपालिकेला अर्ज दिला होता, त्याचा पाठपुरावा करत होतो आणि परवाच्या दिवशी उत-, मटका चौक येथील, अ, जी भली मोठी, अ, एक होर्डिंग आहे, अ, जी अनधिकृतपणे त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून ती लावण्यात आली होती, त्या संदर्भात त्यांनी कारवाई सुरू केली होती, परंतु ती कारवाई अतिशय मोगम, मोगम स्वरूपाची होती आणि त्यांनी निष्कासन केलं नव्हतं. काल करणार होते पण कालसुद्धा त्यांनी केलं नाही. मग त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज पालिकेत गेलो असता सचिन गायकवाड यांना विचारलं असता सचिन गायकवाड यांनी उडवाउडीची उत्तरं दिली आणि त्या उडवाउडीच्या उत्तरानंतर त्यांनी थेट माझ्या अंगावरती धावून आले, काय असेल ते सीओसोबत बोला वगैरे, माझ्या, माझ्या अंगावरती हात त्यांनी उगारला आणि त्याचा मी, अ, प्रतिकार केला. परंतु मा-, जे नगरपालिके, नगरपालिकेच्या माध्यमातून आज काम बंद आंदोलन वगैरे असं सुरू आहे असं समजले, परंतु त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सर्वात आधी C C T V footage तपासावे आणि C T C, C T C, C C T V footage तपासून कोण चूक आहे, कोणाची चूक आहे याचा आपल्याला प्रत्यय येऊन जाईल. जर प-, न-, प्रशासन माझ्या विरोधात जर कारवाई करत असेल तर शासकीय कर्मचाऱ्यांचं शिस्त आणि पालन हे त्यांनासुद्धा लागू आहे. तर दा-, तसेच, अ, जे ॲडिशनल, अ, असतील किंवा मुख्याधिकारी असतील यांनी जर माझ्या विरुद्ध कारवाई करत असतील तर त्यांच्याही विरोधात कारवाई झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
आता या प्रकरणी प्रवीण गोसावीवर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. आकाश सहाने, स्वानंद media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं।
मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.